गरुड़ कश्यप और विनता के पुत्र थे।
तर आज आपण खूप छान स्टोरी शेअर करायची लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून. तर चला स्टार्ट करूया. गरुड कथा म्हणजे गरुड पुराणाबद्दल माहिती होय. या पुराणानुसार पक्ष्यांचा राजा गरुड याने भगवान विष्णूंना मृत्यूनंतरच्या आत्म्याबद्दल, यमलोक यात्रेबद्दल, नरकाबद्दल आणि मोक्षाबद्दल प्रश्न विचारले होते आणि विष्णूने त्यांची सविस्तर उत्तरे दिली. गरुड पुराणात या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे दिली आहेत. गरुड पुराणात या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे दिली आहेत, ज्यात मृत्यूनंतर आत्म्याला मिळणारी दिव्य दृष्टी, यमलोकाकडे होणारा प्रवास आणि आत्म्याच्या कर्मानुसार होणारा प्रवास याचा समावेश आहे. गरुड पुराणातील मुख्य पैलू. आत्म्याचा प्रवास. मृत्यूनंतर आत्म्याला दिव्य दृष्टी मिळते आणि तो यमलोकाकडे प्रवास सुरू करतो. कर्माचा हिशोब. आत्म्याला जन्मांची गुणदोषानुसार प्रवासाची पुढील दिशा ठरते. मोक्षाची चर्चा. गरुड पुराणात आत्म्याला मोक्ष कसा प्राप्त होईल याबाबत चर्चा केली आहे, है ना. तर गरुड आणि विष्णू, गरुडाने विष्णूंना विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे या पुराणात दिली आहेत. धार्मिक महत्त्व. मृत व्यक्तीच्या आत्म्यासाठी गरुड पुराणाचे पठण केले जाते असे मानले जाते.
गरुड पुराणाच्या पहिल्या अध्यायाचा विषय हा गरुड आणि भगवान विष्णू यांच्यातील संवाद आहे, जिथे गरुड त्यांना पुनर्जन्म आणि मृत्यूनंतरच्या जीवनाबद्दल प्रश्न विचारतात. पहिल्या अध्यायात गरुड पुराणाचा अर्थ आणि महत्त्व स्पष्ट केले आहे, ज्यामुळे वाचकांना आध्यात्मिक ज्ञान आणि मृत्यूनंतरच्या जीवनाबद्दल माहिती मिळते. हा अध्याय विष्णू आणि लक्ष्मी यांच्या भोवती फिरणाऱ्या विश्वाची संकल्पना मांडतो आणि मृत्यूच्या वेळी आम्हाला होणारा अनुभव सांगतो. गरुड आणि विष्णू यांचा संवाद. या अध्यायात गरुड आणि भगवान विष्णू यांच्यात पुनर्जन्म, मृत्यूनंतरचे जीवन आणि आत्म्याचे प्रवास यासारख्या विषयांवर चर्चा होते. विषय आणि उद्देश. अध्यायात गरुड पुराणांचा मुख्य उपदेश स्पष्ट केला आहे. वाचकांच्या आध्यात्मिक संकल्पना समजावून सांगणे आणि जीवनातील उच्च पातळीवर पोहोचण्यास मदत करते. ठीक आहे. विश्व आणि माया. हा अध्याय विष्णू आणि लक्ष्मी यांच्या विलनातून निर्माण झालेला विश्वाच्या निर्मितीचा संकल्प मांडतो. विष्णू हे ब्रह्म नावाचे अपरिवर्तनीय वास्तव आहेत, तर लक्ष्मी माया नावाचे बदलणारे वास्तव आहे. आत्म्याचा प्रवास. मृत्यूनंतर आत्म्याला मिळणारी दिव्यदृष्टी, यमलोकाकडे होणारा प्रवास आणि त्याच्या जीवनातील गुण दोषांनुसार होणारा पुढील प्रवास या बाबतीत अध्यायात चर्चा केली आहे. तर अशा प्रकारे बघा, आपण गरुड पुराणांची एक छोटीशी माहिती आणि स्टोरीज, कथा आपण इथं लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून शेअर केलेली आहे.